माथाडी कामगारांच्या आंदोलनाला अखेर यश, संप माघार. सोलापूर जिल्हा रजिस्टर माथाडी कामगारांनी तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून अंबुजा व एनसीसी सिमेंट कंपनीचे वेअरहाऊस कोंडी व एम I D C येथे सिमेंट भरणे व उतरणे हे बेमुदत संप पुकारले होते. तसे कारण कंपनीने कामगारांची मोजरी व लिही न भरल्यामुळे होते. आज एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता कामगार सहाय्यक आयुक्त निलेश येलगुंडे यांच्या निगराणीत एकमेकांसमोर बसून शरयू ट्रान्सपोर्टचे मालक आदित्य डुबल व अमोल डांगे आणि शंकर वसेकर तसेच इतर कामगारांसमोर बैठक घेऊन कामगार आयुक्त निलेश येलगुंडे यांनी कामगारांची बाजू ऐकून व मालकाची बाजू ऐकून घेतली व येलगुंडे यांनी कामगारांच्या कष्टाच्या मजुरीचे पैसे एनसीसी व अंबुजा सिमेंट कंपनीचे कॉन्ट्रॅक्टर आदित्य डुबल यांच्याकडून दोन टप्प्यात देण्यास मान्य करून घेतले व आदित्य डुबल यांची माथाडी बोर्डात मालक म्हणून नोंद करून घेतली. यात सर्व कामगार हितासाठी कायदेशीर सल्लागार म्हणून वकील राज नरसिंह आडम यांनी खूप प्रयत्नाने कामगारांची बाजू उचलून धरल्याने दोन्ही सिमेंट कॉन्ट्रॅक्टर मालकांनी मान्य केली आहे. कामगारांनी या न्याय हक्कासाठी नऊ दिवसांपासून आंदोलन करत होते. आज एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संप माघार घेतला आहे.